संतांचा जन्म तर सामान्य माणसासारखाच होत असतो, पण त्यांचा मृत्यू मात्र मंगलमय होतो. भीष्म महाज्ञानी होते, तरीही ते प्रभू प्रेमात तन्मय होऊन मरण पावले. ही घटना आम्हाला हेच शिकविते की जीवनामध्ये भक्तीच श्रेष्ठ आहे. साधन भक्ती करता करताच साध्य भक्ती सिद्ध होते. ज्याच्या मृत्यूच्या वेळी देवगण वाद्य वाजवितात त्याचा मृत्यू सार्थ झाला असे समजा. भीष्माच्या प्रयाणाचे वेळी देवाने असेच केले होते. जगात असे वागा की कबीरजी म्हणतात, जब तुम आए इस जगत में तो जग हसा तुम रोये, ऐशी करणी कर चलो तुम हसो जग रोये, तुम हसो जग रोये. मानवी जीवनाची अंतिम परीक्षा मृत्यूच होय. ज्याचे जीवन सुंदर त्याचे मरणही सुंदरच असते. ज्याचे मरण अशांत रीतीने होते त्याचे जीवनही व्यर्थ गेले असे समजावे. ज्याला वेळेची किंमत असते, जो क्षणाक्षणाला सुधारत असतो त्याचेच मरण मंगलमय होते. गेलेली संपत्ती पुन्हा मिळविता येते, पण गेलेला क्षण मात्र पुन्हा मिळत नाही. प्रत्येक क्षणाचा जो सदुपयोग करतो त्याचाच मृत्यू मांगलिक होईल. कणाकणाचा तसेच क्षणाक्षणाचा सदुपयोग करा. एकही कण वा क्षण वाया घालवू नका. कणाचा जो दुरुपयोग करतो तो दरिद्री बनतो व वेळ व्यर्थ खर्च करणारा जीवन बिघडवितो. प्रतिदिन संयम वाढवा. प्रतिक्षण जो देवाचे स्मरण करतो त्याचा मृत्यू मंगलमय होतो. भीष्म आजीवन संयमी होते. संयम वाढवून सतत भगवंताचे स्मरण करणाऱ्याचे मरण चांगले होईल. जीवनाचा अंतकाळ मोठा कठीण आहे.
त्यावेळी भगवंताचे स्मरण होणे सोपे नाही. गोस्वामी तुळशीदासजी म्हणतात, जन्म जन्म मुनी जतन कराही, अंत राम कही आवत नाही, अंत राम कही आवत नाही. जय जय राम कृष्ण हरी.